आज कॅलेंडर बदललेलं, साल बदललेलं, परंतु सूर्यचंद्र तोच राहणार आहे नेहमीप्रमाणे. आज सूर्यास्त होऊन उद्या सूर्योदय होणार आहे. फरक एवढाच ठेवा, नवी ऊर्जा ठेवत आपले संकल्प पूर्ण करण्याचा दृढ निश्चय करा. इच्छा तेथे मार्ग या अर्थाची म्हण जगातील कुठल्या भाषेत नाही. इच्छा माणसाची तीव्र असली तर त्या इच्छेच्या पूर्तीसाठी सामान्य साधारण माणसाला असामान्य शक्ती मिळून जाते. तुम्ही कुठलेही वाजवी ध्येय प्राप्त करू शकता. प्रश्न एकच आहे, यशस्वी होण्याची इच्छा किती तीव्र आहे, किती तीव्रपणे तुम्हाला ती गोष्ट पाहिजे. यात शंका नाही, जराही शंका नाही की जर तुमच्याजवळ इच्छा असेल, तीव्र इच्छा, तर तुमच्या यशाची गॅरंटी देणारी यापेक्षा मोठी गोष्ट नाही. माणसाकडे तीव्र इच्छा असणे म्हणजे ध्येयप्राप्तीसाठी माणूस झपाटलेला असणे ही अशी गोष्ट आहे ज्यामुळे माणूस कुठल्याही अडचणीतून मार्ग काढू शकतो. जेव्हा माणसाला एखादी गोष्ट तीव्रपणे हवी असते ना, ते मिळवून देण्यासाठी संपूर्ण सृष्टी त्याच्या पाठीशी उभी असते. नमस्कार मंडळी, मी नीतू, सिम्पली नीतू या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा. इथं मी देवपूजा करून घेतली. थंडी तशी बऱ्यापैकी आहे बरं का. झाडांची पण आता पान गळती सुरू होऊ राहिली आणि तसं आपलं काम पण चालूच आहे कोणत्या पण ऋतूत. थोडंसं थंडीमुळं दमाने चाललं आहे, पण सूर्यनारायणाचं दर्शन आता उशिरा होते. यातून वाट काढत आपलं दिनमान सुरू आहेच. आता इथं आपण किती कारणं सांगतो, पण आता समजायचं गावखेड्यात रानोमाळ रात्री अपरात्री शेताला पाणी देताना ना थंडीची फिकीर आहे ना इंचुकाट्याची. आजकाल बिबट्याचे नवीन संकट, तरी पण आपला शेतकरी राजा या सर्वांवर मात करत जमिनीतून सोनं पिकवत आपल्या दारापर्यंत आणून टाकलेला शेतमाल आणि त्यातून आपली उपजीविका. आज सकाळी भाजी भाकरी करून घेतल्या होत्या आणि माझं पीठ संपलेलं होतं. आज मला दळण करायचं होतं, दळण करून घेतलं आणि उरलेलं मी हे चिमण्यांना टाकले. आता संक्रांत जवळ आली म्हणल्या मुलांचे असे पतंग, असे धागे बिगे, त्यांचा चाललाय खेळ सुरू आहे. आणि जेवण झाल्यानंतर मला थोडंसं गोड खाऊशी वाटत होतं ना, आज नवीन वर्ष पण होतं, तर मी केक करायला घेतला आहे. तर मी हे केकचं भांडं घेतलं आहे आणि त्याला तेल लावून घेतलं आहे, चांगलं सगळीकडं पसरून लावले आणि त्यात थोडंसं गव्हाचं पीठ टाकले आणि सगळ्या बाजूनी पसरून घेतलं हे पीठ पण आणि झटकून घेतलं आहे चांगलं. आणि गॅसवर कढई ठेवून मी चांगली प्रीहीट होऊन दिलेली आहे.
मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे मोठं, त्यामध्ये 2 वाटी बारीक रवा घेतला आहे, 1 वाटी साखर घेतली, 1 वाटी मलाई सकट दूध घेतलं आहे, 0.75 वाटी तेल घेतलं आहे, अर्धी वाटी दही घेतलं आहे आणि 1 छोटा चम्मच बेकिंग पावडर घेतली आणि अर्धा छोटा चम्मच बेकिंग सोडा घेतला आहे आणि 2 मोठे चमचे मिल्क पावडर घेतली. चिमूटभर मीठ टाकलं आहे, मीठ काय ते शूट नाही झालेलं. आणि 2 विलायची घेतली सोलून, केसर घेतले. केसरच्या ऐवजी पिवळा कलर असला तर पिवळा कलर घ्या, नाही तर त्याऐवजी केसर घ्या. विलायची पण ऑप्शनल आहे आणि मिल्क पावडर पण तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकतात, नाही तर ती पण ऑप्शनल आहे. आता ग्राइंड करून घेतलं ते ह्या पद्धतीने झाले ते. आता मी फक्त एकच भांड्यात घेतलं आणि एका वाटीने माप केलं आहे सगळं, त्या एकाच वाटीने घेतलं होतं सगळं, जास्त भांडी पण नाही खराब झाली. आणि आता हेच मी केकच्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहे. तोपर्यंत आपली कढई गरम करायला ठेवलेली ती पण गरम झाली. आता मी इथं केकमध्ये ओतून घेतलं आहे. ओतून घेतल्यानंतर थोडंसं टॅप टॅप करायचं. टॅप करून घेतल्यावर मग कढईमध्ये ठेवलं मी हे. आता हे जे बॅटर आहे केकचं ते जास्त झालं आहे आणि केकचं भांडं माझं छोटं आहे, तर अर्धं बॅटर मी ओतलं आहे त्यात. वरून मी टुटी फुटी टाकली, पण ही ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, दिसायला छान वाटतं. आणि मी इथं केक करायला ठेवला आहे. हा केक मंद आचेवर ठेवला आहे करायला आणि जे लीडला थोडंसं होल होतं त्यात पण मी फॉईल पेपर घातला आहे, ते होल बंद केलं आहे. आणि हा मंद आचेवर 20-25 मिनिटात होऊन जातो. आता त्याच्या साईडला अशा कडा पण सुटतात, तर त्यात पण तो एकदम मोकळा होतो. साईडने कडा सुटल्यात हा, म्हणजे परफेक्ट तयार होतो.
अनेकांना चहासोबत ब्रेड बटर टोस्ट खाण्याची सवय असते, तर काही लोकांना केक देखील खायला आवडतो. अतिशय सॉफ्ट आणि स्पंजी केक तयार होतो आणि बनायला अतिशय सोपा आहे. आणि एक जे मैदा खात नाही त्यांना पण ऑप्शन आहे, रवा यूज होतो याच्यात. आता भांड्याला काही चिटकलं पण नाही आहे, तो मोकळा निघाला. आता अशा पद्धतीने खूप छान निघाला. आणि दुसरं जे बॅटर उरलेलं होतं ना ते पण मी परत करून घेते. तो दुसरा पण मी करून घेतला. म्हणजे असे दोन केक झाले तयार. आता पहा, ज्यावेळेस कापलं ना त्यावेळेस हा केक इतका सॉफ्ट झालेला होता ना आणि स्पंजी झालेला होता. दुसरा पण केक असा छान तयार झाला आणि त्यात फक्त टुटी फ्रुटी टाकलेली नव्हती. तो पण केक खूप सॉफ्ट आणि सुंदर, चवीला तर इतका अप्रतिम होता ना हा. तुम्हाला माझे व्हिडिओ चांगले वाटत असतील ना तर नक्की सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि नवीन वर्ष तुम्हाला खूप सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.